So हे व्हॉट्सअप गाईज, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ झाले आणि चाललं थोड्या वेळानं कॉलेजला, कारण की आज कॉलेजमध्ये बाप्पाचं आगमन आहे, तिकडं चालल्या. आणि तिथून वरनं मस्त की मॅगेश्वरी बघू शकतात तुम्ही. पण खाता मॅगी? पप्पा ना मॅगी खाईत, पप्पा ना मम्मी ना काय मॅगी.
पाय खाली कर.
तर गाईज, मॅगी आता आता निघता कॉलेजला जायला. तो गाईज, आता इथं संख्याच्या आल्या आणि दिसत मखार गाईज रात्री आई बनवलेला, जो तुम्ही कालच्या ब्लॉगने बघला असेल बघला असेल तर बाकी अजून राहिले थोडा सामान असं राहिले, तो अजून लावायचा आहे. लाइटिंग विटिंग येईल मस्त. तो आज दाखवीन आजच्या ब्लॉगमध्ये पुरा. आणि आज बाप्पाला पण आणायचं आहे, तिकडे पण जाऊ. ठीक आहे, घे कुठले पण. तर चालल्या कॉलेजला आता, चला. तो काय आता इथं रोडपाली वाव सिग्नल व आणि आपला भाऊ चाले. आज मोठी गाडी आणले कारण की आपली पब्लिक सिटी असते रास आईच्या गावात.
Hi guys,
बापरे पठाण
पठाण शुक्रवार आहे आज, जाऊ काय?
जाशील जाशील हो. गाईज, आता मी पण थोडा कपडे चेंज करतो का माहिती आहे का, घरशी घालून आलो, मागतील म्हणून मला माझ्या सफेद कपडे बिलकुल विश्वास ना, लगेच मागता कसं पण काय माहिती.
माझं माकलत बा, माझं माकले पण डाग बसलाय बा. आया आया
मी आणलं बॅगीन. तर गाईज, तर कॉलेजला आलो, मजा करू.
बादशाह आणली काय?
हा
बादशाह आणला, बादशाह डायरेक्ट.
वाश आणलं बाई, सगळं बसतील आता.
ही आणायला पाहिजे होती बाबा.
हो तर गाईज चाललो आता. गाईज, कपडे चेंज केलं गाडीनंच, मला कुठं जाऊन करायचं, आपलीच गाडी तर केलं चेंज. आता वाईट वाईट झालं तर मला थोडा चमकत. तर आता चाललो कॉलेजला, बाकी पोरा पण येतात. सो गाईज, आता
ऐक ना, आहे का? बोल ना,
हा बघा लेट करंट गाईस.
हा बोल काय आलं, बोल
बोल बोल बोल.
बोल आता बोल.
टेलर पाहिजे, याच्या दाडा निघले,
का टेलर का पाहिजे? नाडा निघून गेला माझा.
नाडा निघालेला आहे, टेलर पाहिजे आला.
अरे मला शपथ सकाळपासून
ट्राय करतो, अर्धा झाला जातच नाही यार.
नाडा.
हा कसला नाडा?
दोन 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 आणलेत पाहिजे.
सो गाईज, आता इथं आव न्यू स्टेशन वर याला पण घेतला आता, भाऊ पुढचा विषय काय.
गलत का?
समोरच चल, सर्व सीधा सरळ घे सीधा.
सो गाईज, आता सगळी मागची चेंड्रा मेंढरा सगळी सोडली आणि भाई चाललो आता बाप्पाला आणायला.
Let's
भाई काय नशीब आहेत बघा, म्हणजे आलो पहिल्याच वर्ष कॉलेजमध्ये, महिना पण नाही आला, चाललो लगे बाप्पाला आणायला. तर सर्वेश आणि
भाई मला एवढा आनंद होतो का माझ्या गाडीत पहिला वर्ष असून का माझ्या गाडीत गणपती बाप्पा येतोय. बाप्पाचीच कृपा, बाप्पाचीच इच्छा. बोलो गणपती बाप्पा.
मोर्या. सो गाईज, काही प्लॅन नव्हता आमचा, आम्ही असंच इथं होतो.
हा बोल ना भाई.
तर आता चालले बाप्पाला आणायला, तर चला जाऊ.
हॅलो बोल.
या मोरया.
मंगल मूर्ती. दरवाजा का बंद ठेवला? त्याला बोललो डायरेक्ट बेड करून बसला असता. लेटो.
We are here college आणि हा एक बाप्पा आहे आपला आणि हा एक मूर्ती बाप्पाची आणि ही थोडी चँड्रा बँड्रा गँग्स. ट्रायपोड काढून घे हातान हातान ठेव नुसता. आणि भाई चालेल गाडी लावायला. अरे का नेशील तू आम्हाला सोबत? गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तो काही आता गाडीजवळ गेलतो, गिंबल ठेवला कारण की पडलो मी थोडासा. गिंबल स्क्रॅच आले तर इथं लागले रास बेकार भाई. आणि कसा थोडासा कळले आता नाचतो. चला भाई, आता ब्लॉग ती व्हिडिओ दिली खड्ड्यान, मी ब्लॉग काढतो, त्यान मजा करा बस.
सो गाईज, गणपती गणपती मस्त आहे. कॉलेजमध्ये आलं आता, आगमन झाला मस्त की. आणि रास नाचलो भाई, रास म्हणजे रास. माझ्याजवळ माझा फोनच नव्हता, मित्राचा होता, त्याने शूट केला भाई. मी नाचत होतो रास. पहिला मी करो करत होतो गिम्बलमध्ये, तर पडलो मी थोडासा, गिम्बलला स्क्रॅच लागली. गिम्बल ठेवला गाडीत आणि मी पण नाचायला गेलो. फोन दिला एक मित्राकडे, त्यांनी काढलं काय काढलं त्याला माहिती. मी नाचलो खूप. आणि आता कुठं आलो? उलव्याला आलो या बाई या बाईच्या गावात. त्याने तर इथं मॅगडीला आल्यावर
भाई मी काय बोलतोय, कोणीतरी ऑर्डर घेऊन या ना, टेकावे घेऊ.
आम्हाला दुसरी मॅगडी राहिलीत ना,
तर बसलो ना लय लफडे होतील, टेकावे घेऊ
ते गाव यायची काय इथं मॅगडीचा काहीतरी मागवतो. तो काय चाललो मॅकडॉनल्ड्सला, पण तो सांगता पोरा तर मागं के एफ सी सोरली, मग इथं सबवेला आलो. आता बघतो काहीतरी खाता. सगळ्यांना बेकार भूक लागली, कोणीच काहीच ना खाला. राज बेकार भूक लागली सगळ्यांना. काहीतरी मागवतो ना, खाता काहीतरी. आता आपलं ऑर्डर आलंय. गपत जरा गपत भाई. बघू शकता तुम्ही पिंक बावट्या.
गाईज. बोला, बोल तू बायकोचा बैल आहे का? बोल.
गाईस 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 हा बायकोचा बैल आहे, हा बायकोचा बैल आहे, पोरीचा नाही, बायकोचा.
अरे भूक खूप लागली. बायकोचा का पोरीचा? आपल्या सगळ्यात लॉयल भाऊ.
भाई मी लॉयल आहे, मी लॉयल आहे.
लॉयल आहे भाई, भाई लॉयल आहे. बस बस भाई, ये ये चर्चा इथे ना करतो. मगाशी सबवेशी निघलो, मस्त खाला. मग सर्विसनी
स्वतःने खाला उत्तर गाडीची खाला ना, आम्ही उपाशी होती का सकाळपासून.
सर्विसनी ते एम जी एम जवळ सोडला आणि आता यांच्यावर भाऊ
चाललो भीक मागायला.
पत्ते गेला. चालले आता बाप्पाला आणायला.
कोणला?
बाप्पा
हा मला वाटलं पप्पाला आणला.
पप्पाला ना गाईज, बाप्पाला.
बाबा बाबाने खाऊन दिले.
घरी घरी
गाईज चालल्या तिकडच.
बाबा बघू ना म्हाताऱ्याचं.
गाईज आता इथं आल्या बाप्पाला घ्यायला. येऊ कपडाला. आणि भाई गर्दी बघा, तुला माहिती मला आल्या ना पावटीचा फोटो आणला, पावतीचा फोटो ना आणला, पावतीचा सोडून फोटो पण ना.
अरे इथं राग भरपूर गर्दी आहे आणि पावती नाही आणली त्यांच्यातनी. हा बघ काय पैसे किती द्यायचे?
हो तेहतीसशे बाकी. गणपती बाप्पा मोरया बिर्या बोल, काय असं मोरया बोल.
ना, यो मागं मागं आले.
गणपती बाप्पा.
आम्हाला माहित.
त्यांनी दोन मिनिटं ना त्याला पस्तीस रुपये भेटलं.
हा
खाऊ का
बघ ना, पस्तीस रुपये म्हणजे तीन वडापाव नाही कटिंग चाय.
त्याने झिरो पॉईंट झिरो सेकंद पैसे कमवले.
हो नाही इकडं दिवस आठ घंटे अर्धा तास चारशे एकोणीस रुपये भेटतात.
खाऊ का अंबानीपेक्षा जास्त पैसे कमवले वाटते झिरो पॉईंट झिरो सेकंद. हे बरोबर ना अर्जुन पृथ्वी?
गाईज बाप्पाला घेतलंय आता आणि चाललो आता आम्ही घरी.
वाचतंय. आम्ही निघालो आहे.
चला घरी जाऊ.
काहीच मला एक प्रश्न पडला आहे. ठेव रे.
जेवायला भेटेल का?
बोला प्रश्न.
या माणसाने मला फुकाट या गाडीमध्ये बसवलं, काय खावलं नाही.
हे असं मित्र बोलू नकोस. मी थांबवत होतो, ऋतिकने गलती मारली.
अरे मग तवा आता पण चान्स आहे तुझ्याकडे.
नको आता, नको आता, देवी जवळ आता काय फालतूगिरी नका.
आता गणपती आपल्याकडे. आता मी दीपेशला गणपती झाल्यानंतर नेणार.
नेला
दीपेश शंभर टक्के नेणार.
तसा कोणतरी तसा कोणतरी
बाई लॉक मध्ये गेलो.
घेतले लोक मध्ये.
लगीन झाल्यावर पण नेणार होता.
हो लगीन झालं, अजून नाही नेला बघ ना.
ते लगीन होऊन दोन वर्ष आले तर मी विसरला होता.
मग तो अजून ना नेला.
शक्य तरी पाच वर्ष
दीपेश शर्मा खातो.
शोरमा नको ना, ती पाव
व्हेज व्हेज शोरमा बोलतो मी तुला.
इथे पावभाजी
पार्सल आणून खाऊ शकता
पाव भाजी खाऊ.
गाडीत गणपती असं काय करता तुम्ही यार? तुम्ही खायचे बाता करता, सण जवळ आला.
मग आता तू जात आता आम्हाला दोनशे रुपये नाश्त्याला.
सोबत नाही रे मित्रा तुम्हाला.
अरे आम्हाला तीनशे रुपये द्या, आम्ही नंतर स्कूटी घेऊन येऊन खाऊ.
मित्रा सोबत नाही रे तुम्हाला हे असं.
गाईज आता आलो घरी बाप्पाला घेऊन. गाईज रुको दोन मिनिटं. मोरया
माझ्या रे गाव पाय.
मोरया मोरया मोरया.
ए, आणि तिथे गाडी मागे सामान
हा हा अरे पुण्य म्हणजे आम्ही आवरा पुण्य केलं ना.
तुम्ही तरी किती पुण्य केलं, मी तुमचं पाय
काय काहीच ना. आवरा जेवाय सकाळी वगैरे जावरा फक्त खाली मी एकटा काय निवडला. काय बोलतो मी?
घास ना गेला मला आकाश घास ना खाला
हा उपाशी आहेस?
खाऊ शकत ना, घास पण ना खाला मी आकाश नव्हता.
बघू दे तो बोलते.
तो आता घाला जा, तो ठेव.
गाईज मगाशी आलो बाप्पाला घेऊन आणि घरी गेलतो, तोंड बिन जरा धवला आणि इकडे काम चालू आहे. बिड्डा सोडवला. काकू ओ काकू, तू काकू आहेस?
नको.
तू आई आहेस, तू आई आहेस, ही काकू आहे.
काय रे, काय सांगत?
काय बोलता
बरी आहे का?
आई? तू आई आहेस, काकू नाहीस. तू वहिनी आहेस.
असं वाटलं परत ना फिरला असं वाटलं.
ऐ निली साडी, ऐ निली साडी, तू वहिनी आहेस.
आकाशी.
तू वहिनी ऐ मेंदे. आणि काय तिथं चालू आहे अगेन अँड अगेन मकाराचं काम. भाई आज होईल का? उद्या गणपती आहेत.
शंभर टक्का होणार आज. भाई झालेला होता ऑलरेडी,
रात्री मी मी वरती गेला ना आता
पण आपण हा पण आपण ही साईड बदलवली.
भाई, खालती साईडला होता, म्हणजे बॅक साईडला. काल पण चार वाजेपर्यंत काम चालू होता मखाराचा. बोल बोल बोल, गाणी बोल, गाणी बोल. नानाच्या नानाच्या गावाला का? नानाच्या गावाला बोल, गाणी बोल, मान- बोलून दाखव. गाणी बोल, गाणी बोल, बोल गाणी बोल ना भाऊ का द्या. बोल बाबा, मोबाईल भेटेल. हा जोरान जोरान, मला आवाज नाही. अजून जोरान. हा हा.
बोल नीट बोल, नीट बोल.
नानाची गावाला.
नानाच्या गावाला जाऊया.
नानाची बायको बोलतो बोलतो. नानाची बायको.
गोडती.
हा, पुढं अजून बोल ना, तू नाही बोलता का बाबू? तू बोल रे.
मग
सुई जागा मारला दोन गाठ बांधायची. गुलाबजाम चालला.
तो आहे ना, तो झालं तो तसाच ठेवा.
सुई धागा याला मारेल मग लगे परत जागेवर एक चादर आहे, वरती एक चादर आहे, त्यांना काय करायचं?
दीप्तेश काटे भाई, परून कसा वाटला? बरं वाटलं परला तर?
आता मग परत
मग मी भरलो का भाई? इथं बाहेर परला गाडीवल्या.
गुलाबजाम मुंग्या येतील म्हणतो.
मग मी भरलो.
गुलाबजाम मुंग्या येतील ना, मग तो गुलाबजाम.
काही तिथं काम चालू आहे. दोन घरी हायर केल्यान, दोन घरी हायर केल्यान मकाराचं काम करायला.
कॉन्ट्रॅक्ट घेतलंय माणसा वागायची.
कॉन्ट्रॅक्ट घेतले पण सामान आहे का बघित ना.
हो.
अरे पावडर टाकून ठेवा साईडला, विषय संपला ती.
अजून बोलला मार खावा आपण.
काय मारतील दोघांना कुठू तू विडू जाऊ.
टू we to लगे एम फोर एक एम.
मग
घेता कधी पण.
कधी पण या.
येऊ हो गया ना, जाऊ.
टू we to. अरे वाव मोड रास आहे, रास केलो.
मान सफेद चादर.
रास पबजी गेलो आज.
सो गाईज, आम्ही एम टू फोर मध्ये जिंकलेलो आहोत.
एम टू वर ना.
काय?
युएमपी मध्ये नाही, युएमपी ना कुठली गन होती? ऑल ऑल गन मध्ये तीन पॅजिकल, तीन पेरी आणि तिघांना हरवले आम्ही दोघा ना ती तिघा. असा बेकार हरवले ना.
बेकार ना मग काय?
बेकार, बेकार, बेकार.
करतो का? लेट बॉल.
पहिले किती वीसशे होते.
आणि आम्ही एम फोर मध्ये तुम्हाला हरवलं.
तो आम्ही असंच केलं होतं.
कॅम्पर.
आम्ही असंच केलं तर काही यांना तीन चार वेळा हरवले रास बेकारवाला.
आता मॅगी खाणार आम्ही.
आणि आमची पहिले लागे पहिले पहिले काय होतं एकदम स्टार्टिंगला जो हरेल त्याने मॅगी बनवायची. तर यो यो आणि संख्याला लढायला लागला ना ना.
बाप बाप रहता है.
मग दुसरी केली, दुसऱ्या मी कन्फर्म केली, दुसऱ्या न्यू पण केलं होता.
बाप रहता है.
तर या- यांना बी हरवला, यांना यांना पण हरवला. नाही बोला चार्जिंग ना.
चार्जिंग ना.
चार्जिंग चार्जिंग नाही बोला. सात टक्के.
ब्लॉग मध्येच दिले.
सात सात टक्के चार्जिंग आहे.
लाव पाच.
लाव लाव, पाच मिनिटं लाव.
लाव पाच.
मा फोन तापतो. मला मॅगी खायचे, मला मॅगी.
तू स्वतःला की जॉईन.
हरलो हरलो हरलो.
मग याला की वन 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 मारतो मी.
हरलो, हरलो, हरलो. हरलो.
हरेल तर पाच मिनिट मालिश करेल.
काय गरज आहे?
आम्हाला आम्हाला मालिश नाही, आम्ही आम्ही ठीकठाक आहो.
आम्हाला नको मालिश.
दिला आता.
हरलो, हरलो.
काय दिलं? दोन वेळा तर हरवलं तेव्हा आमची बाजू नाही.
दोन ना तीन.
तीन वेळा हरवला सीझन मध्ये.
तीन, तीन, दोन ना.
अरे मॅगी बनवली ना तुम्हाला, तुम्ही मालिश केला ना.
आम्हाला आम्हाला मालिशच नको.
पाचशे पाचशे.
पाचशे दाखव तू.
ये जे.
दाखव. नानाने दिलेलं नको दाखव, स्वतः कमवणं दाखव.
कमल स्वतः कमल नको.
स्वतःनी कमव ऋत्या, तू कमवतोस, तू नको काही दाखव. त्यांनी स्वतः
माझं
ना स्पॉन्सर अलाउड नाहीत,
स्पॉन्सर विन्सर ना असो ना ना
त्याला मला स्पॉन्सर आहे तो,
स्पॉन्सर ना
स्वतः कमावणं दाखव.
माझा वर्कचा ओनर आहे, ओनर आहे तो वर्कचा,
ना ना.
ओनर बिनर ना, सॅलरी बिलरी काही नाही, असला प्लेअर जाऊ नको
तो मला सॅलरी देतो,
कामावर ठेवले मी त्याला.
ना, बिकायला लागशील प्लेअर त्याचा.
ऍडव्हान्स सॅलरी देत. पहिला
लावले
सो गाईज गेम झाली, यांना
लावली जय दिला
सो गाईज आता हे लढलेले आहेत,
हरवला आणि आता मॅगी मानची बाहेर आले सगळ्या एकटा बनवते, दोघं बसल्यान.
हे दोघं लढलेले आहेत.
भैयाचे ठिकाण बनाईये.
त्यांनी कमी किल गेले म्हणून तो
आणि गाईज मकाराचा फायनल लुक बघा.
पहिले.
आणि गाईज वाजले किती माहिती का, वाजले किती बघा,
आता मी अरे
रात्रीच आहे, रात्रीच आहे. घे बघ, तुम्ही टिंगलच करतात. अरे तुम्ही टिंगल करता मग ती
पण आता काय
मॅगी आहे आहे. अरे संख्या माणसाने कल्ला तरी किती. अय इकडे बघ, अख्खा पेटी पॅक आहे ना, सांगतो मॅगी ना घरान. काय माणूस आहे, खोटं गेल गेला तर ये असं खोटं आलं. गाईज मस्त की फुकटची मॅगी खातो. कसं वाटतं तू चार पेरा हरून, मग तीन पेरा हरून.
चार पेरा ना, तीन पेरा. ते आमचा हरे आज हरा आम्हाला हर.
गाईज मॅगीची प्रोसेस चालू आहे आणि the cook the boy. आणि
मटर पनीर, मटर पनीर बोलतो. मटर पनीरची भाजी.
कसली भाजी,
मटर पनीर,
मटर पनीर का मटर काय टमाटा?
मटर मटर.
मटर पनीर आठ चपात्या.
अरे ना, या याच टायमाला नव्हतो आपण बेसनला रूम जेवत.
तुम्ही हो तुम्ही जेवत तुम्ही जेवत काय आता कसं वाटतं फुकटची मॅगी घाल घासतो आपण?
माझ्या नसेल ते व्हिडिओ.
तसं दोन हर्षनाथनला हरवला ना आम्ही,
मग तू नको मॅगी खाऊ, खोकले माणसं, तू पण नको खाऊ.
ओ मेलोरी काही
हर्षनाथनला हरवला मी वन we one मध्ये.
ओ वन वन नको दाखवू.
अरे काय खोटा दाखतो अरे,
या वन we वर ना आता पाचशे आठशे लावले ना.
हारलास तर घरी जाशील फुकाट.
आपलं पाचशे ऋतुजा, आपलं पाचशे दे ऋतुजा, आपलं पाचशे द्यायला.
त्याला त्याला झाले
उद्या उद्या कामाला सुट्टी आहे.
मीनच काढले ही व्हिडिओ.
कसली बघू.
ती तुम्ही तिघा जेवत नव्हते रातचे, तीन पप्पा घरी नको जाऊ जेलतो.
आपण जेव्हा होतो ते
हा आपण ते पाणी
असताना होती बघ.
गाईज मॅगी बनवली, मॅगी काढायला असेल काढा. आणि टाइम किती आला? टाइम पावणे तीन. जा ना घरी झोप जा ना.
मॅगी खाऊ दे
दा म्हणावून चमचान.
पहिले. लागू
गाई जस्ट मॅगी खाल्ली आणि भाकरवड्या खातात.
उद्या एक भाकर
इकडे भाकरवड्या आणल्या, भाकरवड्या आणल्या आणि यांना आवरलं पोराई.
Dairy lovers.